नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुल्फी बनवण्याचा व्यवसाय कशा प्रकारे सुरू केला पाहिजे, ह्या व्यवसाय करताना कोणती काळजी घेतली पाहिजे, ती गुंतवणूक केली पाहिजे, या व्यवसायाची मार्केटिंग कशा प्रकारे असली पाहिजे, याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर चला तर मग पाहूयात. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
माझं नाव यश नितीन कुंजीर, मी राहणार वळतीचा आहे आणि श्री चिंतामणी उद्योग समूह यातून श्री चिंतामणी मावा कुल्फी हा आपलं स्वतःचं प्रोडक्ट आहे. ते आपण 5 वर्ष झालं आपण चालवतो.
अच्छा सर, कुल्फी बनवण्याची जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया कशा प्रकारे चालते?
कुल्फी बनवायला आपल्याला फक्त 3 मटेरियल लागतं, दूध, खवा आणि साखर. पहिलं खवा आपण कढईमध्ये, आपल्याकडे 4 कढई आहेत, त्यात आपण खवा टाकतो. खवा तो गरम करून घेतो. गरम खवा झाला की त्यात थोडीशी आपण साखर ऍड करतो. साखर ऍड केलं की ते नॉर्मल सगळं मेल्ट झालं, पातळ एक थोडंसं गरम झालं की त्यानंतर आपण त्यात दूध ऍड करतो. दूध ऍड झाल्याच्या नंतर आपण त्याला आपल्या टेस्टनुसार, म्हणजे एक आमचा ठरवलेला फॉर्म्युला आहे त्यानुसार आम्ही टेस्टनुसार त्यात साखर ऍड करतो आणि ते नंतर उकळून घ्यायचं. थोडंसं जास्त गरम करून थोडंसं घट्टपणा आला पाहिजे त्या प्रक्रियेपर्यंत ते उकळून घ्यायचं. नंतर माल काढून घ्यायचं, पॅकिंग करायचं आणि विकून टाकायचं.
सर, एखाद्याला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याच्यासाठी काय ट्रेनिंगची वगैरे काय आवश्यकता असते का?
नाही, ट्रेनिंगचं म्हणजे व्यवसाय सुरू करायला ट्रेनिंगचं असं काय नाही, फक्त ते बनवायची कशी, मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस कुल्फीची कशी आहे हे त्यांना कळलं पाहिजे, रेसिपी काय आहे त्यांना कळलं पाहिजे, कशा पद्धतीने कुल्फी कशी बनवायची, काळजीपूर्वक काम कसं करायचं, त्यानुसार मग ते होऊ शकतं.
सर, या व्यवसायामध्ये कुल्फी बनवण्याच्या ज्या प्रक्रियेमध्ये कोणकोणत्या मशीन्स लागतात?
कुल्फी बनवायच्या यामध्ये आपल्याला गॅस लागतो, कढई ज्यात आपण म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग पातळ माल, रॉ मटेरियल आपलं जे कुल्फीचा पातळ माल आहे तर त्यासाठी ते लागणार. कुल्फी मॅन्युफॅक्चरिंग करायला, कुल्फी थंड कडक करायला ते आपल्याला जी मशीन आहे ती लागणार. मोल्ड लागणार, ज्याचा कुल्फी ज्याला आकार बसतो कुल्फीचा तर ते मोल्ड लागतात. परत मग आपलं बाकीचं मटेरियल झालं की कुल्फीला त्या स्टिक झाल्या म्हणजे काड्या आपण म्हणतो, त्या स्टिक आणि पॅकिंगचं मटेरियल, बस एवढं. आणि स्टोरेजसाठी आपल्याला रेफ्रिजरेटर, म्हणजे आपल्यानुसार आपल्याला किती कॅपॅसिटीचं हवं आहे त्यानुसार मग फ्रीज.
सर, आपल्याकडे ज्या कुल्फ्या आहेत त्या कोणकोणत्या प्रकारच्या आहेत
आपल्याकडं मावा आहे, पिस्ता आहे, गुलकंद आहे, ड्रायफ्रूट आहे, चॉकलेट आहे. आपल्याकडे 5 प्रकारच्या कुल्फी आहेत. त्यामध्ये आपल्याकडे छोट्या पण आहेत, 10 वाल्या पण आहेत, 20 वाल्या पण आहेत.
आणि ह्या ज्या बनवलेल्या कुल्फ्या आहेत सर, तुम्ही ओव्हरऑल आपल्या maharashtra मध्ये कुठं कुठं देता?
हा, आपल्या कुल्फ्या maharashtra त प्रत्येक जिल्ह्यात आहेत, म्हणजे जिथपर्यंत आपल्याला जाता येईल, आपल्याला सेवा देता येईल तर आपण तिथपर्यंत ते देतोयच. आणि ज्यांच्या त्यांच्यापाशी आपला माल आजपर्यंत म्हणजे अजूनपर्यंत पोहोचला नाही तर हेल्पलाईन नंबर देतो, त्या नंबरवर मग तुम्ही कॉल करून तुम्ही सांगू शकता की या एरियात मला कुल्फी हवी आहे, मला चालू करायचंय, छोटासा स्टार्टअप आहे कुठं काय, तर आम्ही त्यांना माल पुरू शकतो.
प्रेक्षकांनो, कोणाला जर सरांचा कुल्फ्यांचा माल घ्यायचा असेल किंवा हा व्यवसाय त्यांच्यासोबत जर तुम्हाला करायचा असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे सर, लोकांना ना प्रत्येक युवकांना मनाशी शेतकऱ्यांना म्हणा किंवा एखाद्या उद्योजकाला म्हणा हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याच्यासाठी काय लायसन्स वगैरे काय लागतं का?
लायसन्स लागताना आपल्याला कुल्फी हे आपण म्हणजे खाद्यपदार्थ आहे, त्यामुळे फूड लायसन्स लागणार. म्हणजे महत्वाचं फक्त फूड लायसन्स आहे, ते आपल्याला लागणार कुल्फीचा व्यवसाय जर एखाद्याला युवकाला चालू करायचा असेल तर.
सर, कुल्फीची पॅकेजिंग जी असते ती कशा प्रकारे केली पाहिजे, पॅकेजिंग करताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
हो. कुल्फी पॅकेजिंगला मटेरियल एक तर प्लास्टिक आपण यूज करतो कुल्फी पॅकेजिंगच्या याला, तर प्लास्टिक आपण चांगल्या क्वालिटीचं यूज केलं पाहिजे. काळजीपूर्वक ग्लोव्ह घालून काम करायचं, जेणेकरून एअर टाईट जागा पण एअर टाईट हवी किंवा धूळ नाही आली पाहिजे कुल्फीला, कारण ते खाद्यपदार्थ आहे, त्याची काळजी घेतली पाहिजे.
सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्याही व्यवसाय एखादा सुरू केला ना तर तो प्रोडक्ट बनवतो, कोणीही बनवतो, इकडून तिकडून नॉलेज एकट्ठा करून बनवतो, पण त्याच्या पुढं सगळ्यात मोठी समस्या असते बनवलेला जो प्रोडक्ट आहे तो मार्केटमध्ये कसा विकायचा.
बरोबर.
तर तुम्ही मार्केटिंग विषयी काय सांगाल?
मार्केटिंग विषयी आपल्याला जर म्हणजे कुल्फी नाही, कुठलाही दुसरा कुठलाही तरी प्रोडक्ट जरी असला, मार्केटिंग जो व्यक्ती मार्केटिंग करणार आहे त्याचं बोलणं गोड पाहिजे. आपला माल कसा खपवता येईल, आपला माल पुढे कसा विकता येईल ह्याचं त्यांनी थोडंसं विचार करून समोरच्याशी संपर्क साधला पाहिजे, त्यानुसार मग तो माल विकला पाहिजे.
सर, एखाद्या युवकाला जर तुमच्यासोबत काम करायची इच्छा असेल तुमच्या व्यवसायासोबत तर त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
एखाद्याला जर आपल्यासोबत काम करायचं असेल तर आपल्याकडे कुल्फीच्या गाड्या आहेत. कुल्फीच्या गाड्या आपण 60,000 रुपये पेमेंट घेऊन त्यांना आपण गाडी देतो. मग ते कुठल्या पण एरियात असू दे, इथं maharashtra त कुठल्याही जिल्ह्यात असू दे, त्यांनी ते आपली गाडी घेऊन गेले की आपण त्यांना माल हे पुरवतोच त्यांना.
प्रेक्षकांना कोणाला जर हा व्यवसाय करायचा असेल तर तुमच्याकडे पैसे नसतील पण तुम्हाला कुल्फीचा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही सरांनी जेवढी इन्व्हेस्टमेंट केली CRच्या आसपास इन्व्हेस्टमेंट आहे सगळी, तर तुम्ही एवढी इन्व्हेस्टमेंट नाही करू शकत, पण तुम्हाला तरी हा व्यवसाय करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही सरांचा माल घेऊन मार्केटमध्ये विकू शकता.
बरोबर.
तो माल विकण्यासाठी तुम्हाला फक्त एक गाडी लागते, त्या गाडीला ती कुल्फी थंड राहावा यासाठी एक फ्रीज असतं, ते फ्रीज आणि ती गाडी मिळून तुम्हाला 60,000 रुपयामध्ये भेटते. फक्त तुम्हाला गाडी घेऊन जायची आहे आणि जो माल लागतो ते सर माल देतात आणि त्या प्रकारे तुम्ही तो माल घेऊन जा आणि मार्केटमध्ये विका. तुम्हाला कमीत कमी 60 ते 70 हजारामध्ये तुमचा चांगला व्यवसाय सुरू होऊ शकतो आणि सरांच्या अनुभवानुसार तुम्हाला 40 ते 50 हजार रुपये या व्यवसायातून निव्वळ प्रॉफिट राहू शकते. सर, एखाद्या युवकाने हा व्यवसाय सुरू केला तर त्याला किती मिनिमम किती जागेची आवश्यकता असेल?
एखाद्याला तो हा सेटअप चालू करायचा असेल तर त्यांनी शक्यतो पहिलं कमीत कमी जागेत त्याचं म्हणजे चालू केलं पाहिजे, कमी कमी जागेत आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये, तर ज्यानुसार त्याचा प्रॉफिट होईल, त्याला निव्वळ नफा शिल्लक राहील, त्यानुसार त्यांनी हळूहळू हळूहळू वाढवत गेलं पाहिजे.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कुल्फी बनवण्याचा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर एखादा व्यवसाय करायचा असेल, तुमच्याकडे जास्त गुंतवणूक नसेल, तुमच्याकडे 40 ते 50 हजार रुपये गुंतवणूक आहे आणि तुम्हाला व्यवसाय करायचा आहे स्वतःचा, तर त्याच्यासाठी सरांनी काय केलेलं आहे, 60,000 रुपयाची गाडी बनवली आहे, ते स्वतः माल देतात. तुम्ही त्यांच्याकडे 60,000 रुपये डिपॉझिट करून ती गाडा घेऊन त्यांच्याकडून माल घेऊन मार्केटमध्ये जाऊन विकू शकता आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. तुम्ही विचारत असाल याच्यावर तुम्हाला किती प्रॉफिट राहील, तर आजचे मार्केटचा जर आपण विचार केला ना तर तुम्ही जर व्यवस्थित काम केलं याच्यामध्ये, तो गाडा एखाद्या कॉलेज असेल किंवा एखादा बाजार असेल, आठवडी बाजार असेल, जिथं जास्त मॉब असतो त्या ठिकाणी जर तुम्ही ह्या गाड्याचा व्यवसाय, हा कुल्फीचा व्यवसाय सुरू केला तर तुम्हाला महिन्याकाठी 40 ते 50 हजार रुपयाचा निव्वळ नफा होऊ शकतो. फक्त तुम्ही कष्ट करण्याची तुमच्यापाशी धमक पाहिजे.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कुल्फी बनवण्याचा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे याविषयी आपण आज सविस्तर अशी चर्चा केलेली आहे. तरी पण आमच्याकडून काही माहिती तुम्हाला द्यायची राहिलेली असेल तर सरांचा स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि कुल्फी बनवण्याच्या व्यवसायाबद्दल अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्हाला जर उद्योग मार्ग चॅनलचे व्हिडिओ आवडले असेल, आमचं काम आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन बिझनेस सोबत, तोपर्यंत जय हिंद.